धन्या विश्वासने होणार तुम्हाला, धक्का बशील काल झाला, वराडासाठी आवतन देवाला, बहिणीच आलती तुमची ऐला.
मित्रांनो, सगळी कसे आहेत? बरी असतील. तर आज आपण चर्चच्या जवळ आहोत. तर आता व्हिडिओ चालू करत आहे. तर त्याच्या पुढे तुम्ही सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि माझ्याबरोबर राहा, जुडा आणि माझे तुम्ही सहाय्य बना. तर चला आता चालू करूया. तर चला.
माऊलीचे सणाचा दिस आज हौशेना मौजेचा. सकाळी ऐकून शिमी घेतला आशीर्वाद तिचा. गुण एका एकाय झायला पडला चेहरा यो तुमचा. बर वाटे नाही का राग आयलाय कणाचा.
पै पाहुणे घरान हांव दिलेन कारण दीस आज सणाचा. सकाळशी एकटाच करतय मी पाहून त्यांचा. करा करेला वखत बघ तो कमालाय बाराचा. पहिले मी साशी गेलतीस यो वखत कयेवाचा.
कला वखत सायला तुला बरोबर हाय माहिती. सणाची पाच मिस त्या लोकांची गर्दी. त्या सणाचं आयोजन करते देवलाची ती समिती. मी सभासद हाय त्या समितीवरती.
तुला रोखीन कवन देवलाचे कामासाठी. नवनवीन ज्ञान बी होती परिती.
सकाळ सांज देवलाचे कामान नाही ध्यान तुझं खरा मंदी. बीजू माणसं हांत्यान नाही तूच तवरी एकटी.
आपले गावांची आपली देवलं हान आपले घरा परमान. जैस घर आपू संभालिता कुटुंब घेऊन कोटान. तशी देवलाची जबाबदारी सांभाळलं आपलं काम. पादरी काय बिचारे ते येतान जाताय.
अगो देवलाच मान काय सांगते मी हाय ग मुसलमान. प्रत्येक विभागा मनशी ते सभासद निवरितान. पुण एकटीच तू पुर पुर धावते मिसाचे वक्तान. तुला नाव ठेवून लोक तू वरती हसतान.
बिचाव हसाशिवाय लोकांना काय येते. जवळ तेरा वर्षी पादरी वाटून सांगते. तव देवलाची काम करावा कोणीच ते पूर नसते. मान लोकांशी काय मी देवलाची सेवा करते.
अगो देवलाचे मग तुझा अर्धा वखत जाते. त्यात फल म्हणून तुझ्या पदरान काय पडते. आजचे धावपलीचे या दुनी जो तो काम धंदा आपला बघिते. तू न गेलीस ते देऊळ बंद का परेल ते.
देवलान पुर पुर तोच नासते, ज्याला नसते कामधंदा, त्याचे काळजान नसते भक्ती, लोकांना दावरा करता. आपले कुटुंबाला देवा बदली वखत देता, ते देऊल न पादरी देतान कोणता बावठा.
शाबास तुम्ही देवलाच्या कामान शोधू लागलेस फायदा. तू इसरलीस जेसूसनी केलाय आपल्या वायदा. यो माझे साठी वखत देल गावीन मी त्याचे वक्ता. न माझी सेवेचा त्यानी हमेश दिलाय वाटा. जरा बिना बघ कोणाचे दुःख हाय पदरान. पुन्हा सुखी हाव नाही आजारपण आपले घरान. शिकून सवरून अवलादी लागलीन आपले बरे मार्गान. या सगळं काय हाय त्याचेच कृपेचं दान.
खरोखर मारी वजन हाय तुझे शब्दान, आपू हसताव त्यांना जी काम करतान देवलान. काम धंदा बाजू ठेवून वखत जी देतान देवलाचे कामान. चला सन्मान करू ताल्या वाजून त्यांचे नावान. चला सन्मान करू ताल्या वाजून त्यांचे नावान.
बैनत कुण्यान?
बैनत आई, तुम्ही आज आवर कावर कशी आईलेस?
आपलं दादा काय हान?
दादा जरा कामाला बेन गेले. काय काम होतं? तुम्ही बसा, मी तुम्हाला चहा बी करतोय.
नाही, मी माझ्या सोकरीचं वराडाचं वान्न देवाला आले हो.
आई, असणी झाली तुमची सोकरी. बरं आहे, बरं आहे.
हे घ्या वान्न. दादाला सांगा का झायलं ते इसरून जात न तुम्ही आमचे सोकरीचे वराडाला या.
हो हो, मी दादाला सांगेल, तुमचा निरोप मी दादाला देईल. तुम्ही धास्ती नको करा.
अं, झायलं ते आता इसरून जा न या मग सगळी जण वराडाला ये तुम्हाला निमंत्रण.
आई, कापडदेवाची काय जरूरत होती? आम्ही येऊ, आम्ही येऊ.
असू दे, असू दे, असू दे.
आमच्या भाचीचं वराड आहे, आम्ही नक्कीच येऊ.
हा,
तुम्ही धास्ती नको करा.
या या, हा चला.
धन्या विश्वासने होणार तुम्हाला, धक्का बशील काल झाला. वराडासाठी आवतन देवाला, बहिणीच आलती तुमची ऐला. तिचे पोरीचे वराडाचा सोला, गाजवाला वाल्लय आपल्याला. जुने झगडे आता इसरून द्या पहिला, एकलीच बहीण हाय नसबाला.
काही गोष्टीला कैशी गेलेस इसरूनशी, गाल्यातीन दिल त्या मला बोलूनशी. इष्टेकाचे लालचीन कोटान जाऊनशी, हिस्सा मागितला तिनी मापोरशी. पाहिजे ते दिलं पुनसपत घेतली, कवच नाही जाणार बोलून तिच्याशी.
माहीतय मला कोणाचच नाही ऐकूनशी, वराड केल तर तिने गापलूनशी. थोडीच वर्षा नवरा गेला मरूनशी, गरीब परिस्थिती झाली होऊनशी. इलाज नव्हता म्हणून ऐस केलं, द्यास आता बहिणीसला माफ करूनशी.
काही गोष्टीला कैशी गेलेस इसरूनशी, गाल्यातीन दिल त्या मला बोलूनशी. इष्टेकाचे लालचीन कोटान जाऊनशी, हिस्सा मागितला तिनी मापोरशी. पाहिजे ते दिलं पुनसपत घेतली, कवच नाही जाणार बोलून तिच्याशी. माहित आहे मला कोणाचच नाही ऐकूनशी, वराट केल तर तिनी गापलूनशी. थोडेच वर्षा नवरा गेला मरूनशी, गरीब परिस्थिती झाली होऊनशी. इलाज नव्हता म्हणून नैस केलं, त्या सात बहिणीसला माफ करूनशी.
भाची एकलीच आपली हाय गा कुटुंबान, मामा साथ घालतय तिला रान, बापाची साई भासलय बारकेपणान, आता बापूस वा तिचे वराडान.
खरोखर उजेर दाखविलास गो कालोकान, रागान जैसा झाल तू सैतान. बारके बहिणीशी बोतलून नाही दहा वर्षान, बचवाला माझी खोटी शान. आम्ही भाऊ बहीण लहानपणान घेन झगरून, पूण थोरेस वक्तान सगळं जात इसरून. मोठे झाल्यावर विचार गेले बदलून, पैशाला दिला जास्ती मान देऊन. इसरलो तुम्ही मोठा भाव असतय, बापासारखा जो देतय माफ करून. आतच माझे बहिणीचे घरा जाऊन, मयेशी घेन तिला येंगेन घेऊन. झायलं गेलं सांगेन सगळं जा इसरून, माफी बी मागेन दोन्ही हात जोडून. माझे भाचीचे वराडाची मी जबाबदारी घेन खांद्यावर घेऊन. आम्ही भाऊ बहीण लहानपणान गे झगरून, पूण थोरेस वक्तान सगळं जात इसरून. मोठे झाल्यावर विचार गेले बदलून, पैशाला दिला जास्ती मान देऊन. इसरलो तुम्ही मोठा भाव असतय, बापासारखा जो देतय माफ करून. आताच माझे बहिणीचे घरा जाऊन, मयेशी घेन तिला येंगेन घेऊन. झायलं गेलं सांगेन सगळं जा इसरून, माफी बी मागेन दोन्ही हात जोडून. माझे भाचीचे वराडाची मी जबाबदारी घेन खांद्यावर घेऊन.
धन्या हाय मी तुमची खूप आभारी, इच्छा केली माझी पुरी, वराडाला मदत करू होल तौरी, पैरवणी बी देऊन भारी.
बहिणीसला वरू मैकारीन मांडवा बुरी, आवतन देऊन दारोदारी. उमराचे पाण्यान नाचू गोहुरून तंगरी, बघित रे तीन गाव लोक सारे.
चला मग जाऊ बहिणीची गा घरा, बघून आपल्याना फुलून जाल चिरा. हिम्मत देव करा वासोला यो पुरा, भाचीला तुमची सल्ला देऊ बरा. बघून तुम्हाला हौस येईल तिला, जैसा बापूस तिचा आईला घरा.
वचन देतय तिचा बापूस पुथरा, सुख संगतीन दुखान देन आसरा. तुम्हाला बी सल्ला देतय मी बरा, पैशासाठी कराव नको झगडा. कुटुंबान आपले एकी ठेवूनशी, एक बीजाला समजूनशी माफ करा. चला मग जाऊ बहिणीचे गावघरा, बघून आपल्याला फुलून जाल चेहरा. हिम्मत देव करावा सोला यो पुरा, भाचीला तुमचे सल्ला देव बरा. बघून तुम्हाला हौस येईल तिला, जैसा बापूस तिचा आईला घरा. वचन देतय तिचा बापूस होऊन खरा, सुखान संगतीन दुखान देन आसरा. तुम्हाला बी सल्ला देतय मी बरा, पैशासाठी कराव नको झगडा. कुटुंबान आपले एकी ठेवूनशी, एक बीजाला समजूनशी माफ करा. कुटुंबान आपले एकी ठेवूनशी, एक बीजाला समजूनशी माफ करा. कुटुंबान आपले एकी ठेवूनशी, एक बीजाला समजूनशी माफ करा.
दादा.
बोल बोल बाई, बोल बोल.
दादा, तुम्ही आयलस वराडाला, मला खूप बरं वाटलं.
नाही, माझं कर्तव्य आहे, माझी भाजीचं ओवारणार येईल नाही. हा, मग मी बी तुला माफ करतोय, तू मला माफ कर. पोरी मोठे झाली पोरी. हा, आम्ही हाव ते वरडाला आम्ही धनटन करू वरडा. तुम्हाला हे सल्ला देत आहे, यो एक सगळे आपले आपले गावानूच नाही, आपले सगळे सावर आपल्या असं बहीण भावाचं झगडा होतं, कोणासाठी होतं? खाली इष्टिका मुले होतं, पैसे मुले. पैसा आपण घेते जाणार नाही, पैसा हेच राहील, पण आपली रक्ताची नाती तुटली नाही पाहिजे. आपण एक राहिलं पाहिजे आणि आपली रक्ताची नाती सांगत राहिली पाहिजे. बस आमचा योच मेसेज आहे, योच मॉरल आहे. कुटुंबामध्ये एकी ठेवा, शांती ठेवा, सुलाई ठेवा, बस. बरोबर, thank you.
चल आता बस एकच. नाही नाही नाही, आता आयला तर जाऊ नाही शकत. आता एकच रिक्वेस्ट आहे तुम्हाला, तिघांमध्ये डिबेट करायला लागेल. तिघांजू नाचायचा आहे, ज्याचा बरा डान्स त्याला स्पॉट प्राइज.
मेलोडी.
बरा डान्स, बरा डान्स. प्रॅक्टिस नाही.
अरे बायकोच्या बरोबर नाचा ना, बायकोला धरून नाचा. अरे बायकोच्या बरोबर नाचा.
तर मित्रांनो, तुम्ही बघितलं, मजा आली की नाही? तर चला, आजच्या दिवसासाठी एवढंच. बाय.